हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काही भिजवलेला शाबुदाणा आहे बरं का, चांगला भिजलेला आहे, 4 ते 5 घंटे भिजवलेला आहे. हे उकडलेले बटाटे, हे जिरा आहे, हे शेंगदाण्याचं कूट आहे आणि हे मीठ आहे. माझ्याकडे ना एकदम फिकं खाणारे एक जण आलेले आहे, त्याच्यासाठी मी हे फिकं करायले. आणि शनिवार आहे ना त्याला आज, त्याच्यामध्ये थोडीसुद्धा मिरची घेत नाही ती, आणि थोडीशी साखर टाकायची. मी साखर टाकायचं ह्याच्यामध्ये विसरले. आता हे सगळं मिक्स करून घेते. इतकीशी साखर टाकते, जास्त टाकायचं नाही. हे बटाटा पण चांगला मॅच करून मिक्स करून घ्यायचा बरं का. आता हे बघा, पीठ सगळं मिक्स करून तयार केलंय. हाताला तेल लावलंय बरं का, असं हाताला तेल लावायचं आणि असा गोळा घ्यायचा ह्याचा. तुम्हाला घालायची असली तर कोथिंबीर घाला, मी घातलेली नाही, विसरले मी. हे का असं तयार करायचं. आपल्याला ज्या शेपमध्ये तयार करायचं त्या शेपमध्ये तयार करायचं आणि तळून घ्यायचं. हाताला तेल लावायचं पण बरं का, नाही तर मग पाणी लावायचं थोडं, त्याशिवाय तयार होत नाही ती. जाडसरच ठेवायचे, जास्त पातळ करायचे नाही आणि जास्त जाड पण करायचे नाही. हो का, असे करायचे. आता इथे मी तेल गरम ठेवले, तेल गरम व्हायला आणखी उशीर आहे, तोपर्यंत मी 4-5 करून घेते. तेल कमी लावलं की होत नाही, तुटतंय हातावर. असे तयार करून घ्यायचे आणि त्याला तळून घ्यायचं. तुम्हाला तेल नसेल लावायचं तर पाणी पण लावू शकता तुम्ही, तसं काही नाही. आता हे तयार झालेले. आता मी तळून घेते चांगलं. इथं तेल गरम झाले. आपलं तेल गरम झालंय का नाही ते बघायला आपल्याला असं टाकायचं. असं तळी वरी तळून आलं की तेल गरम झालं म्हणून समजायचं. आले छान तळून. छान तळायले. आता ह्याच्यामध्ये सोडायचं.
जितके बसते तेवढे तेलामध्ये सोडायचे. आता माझ्याकडे 4 बसले. छान तळून घ्यायचं बरं का त्याला. कोथिंबीर टाकायचीच विसरली मी, तुम्ही टाकू शकता कोथिंबीर तुमच्याकडे उपवासाला खात असतील तर. माझ्याकडे खातेत पण मी विसरले टाकायचे. छान तळून घ्यायचं, बारीक करायचा गॅस सुरुवातीला आणि परत मोठा करायचा, का तर आतमधून पर्यंत तळावं लागतंय ते चांगलं. मिरची टाका तुम्ही, माझ्याकडे मिरची खाणार नाहीत म्हणून मी मिरची टाकलेली नाही. हो का, फुगतेत सुद्धा बरं का वडे, छान फुगतेत. हो का, एखाद्या वेळेस एखादा शाबुदाणा राहिला ना तसा बाहेर कुठं त्याला नाही चिटकलं चांगला तर ते फुटून अंगावर यायची शक्यता असते, म्हणून लांबून तळून लांबच उभा टाकायचं, जास्त जवळ जायचं नाही. आता हो का छान तळायले, हो का फुगून आले, हो का फुगून आले चांगले, मधून पण छान झाले, फुगायले चांगले. त्याला बारीक करायचं, जास्त तेल पण पित नाहीत बरं का ते. आता मोठा करून टाकायचा, आता मोठा करायचा, चांगला तळू द्यायचा, क्रिस्पी होऊ द्यायचा एकदम. आता हो का तळून किती क्रिस्पी झालेत बघा बरं. वरून क्रिस्पी होते आणि आतून मऊ राहते वडा चांगला आणि छान लागते. तुम्ही चटणी बरोबर कशाबरोबर पण सर्व करा, माझ्याकडे नुसतेच खाते तर नुसते आवडते. हो का, हो का, हो का आवाज येते, क्रिस्पी छान झालेत बरं का. माझे जरी बटाटा वडे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे बटाटा वडे उपवासाचे कसे वाटले. ह्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी करायची, काय करायचं, शेंगदाणे टाकायचे, थोडी हिरवी मिरची टाकायची, थोडी अद्रक टाकायची, थोडी साखर टाकायची आणि दही टाकून मिक्सरमधून काढायची ती चटणी आणि त्याला वरून तडका देऊन परत ती चटणी खायची बरं का. धन्यवाद.